नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज नवीन नवीन कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण बघत असतो. आज सुद्धा एक असाच कायदेशीर माहितीचा व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत. या व्हिडिओमध्ये आपण आता सध्याच्या परिस्थितीमध्ये देशामध्ये किंवा राज्यामध्ये खोटे गुन्हे दाखल करण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे आणि खोटे गुन्हे दाखल केल्याच्या नंतर या गुन्हे ज्यांनी खोटे गुन्हे दाखल केले त्याच्यावरती आतापर्यंत कुठलीही कारवाई होताना आपल्याला दिसत नव्हती. भलेही त्यांनी गुन्हा दाखल केल्याच्या नंतर आरोपी निर्दोष सुटले, निर्दोष सुटल्याच्या नंतर त्यांच्यावर कुठलीही कारवाई होत नव्हती किंवा जर असं कुठे सिद्ध झालं हा गुन्हा खोटा आहे तर फक्त आणि फक्त आरोपीला निर्दोष सोडून दिलं जायचं, परंतु फिर्यादीवर ज्यांना खोटा गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यावरती कुठली कारवाई कुठल्याही न्यायालयाने केल्याची आजपर्यंत आपल्यापर्यंत माहिती नाही. परंतु अशा लोकांसाठी आता एक महत्वाचा निर्णय न्यायालयाने दिलेला आहे आणि या निर्णयाची चर्चा आज रोजी संपूर्ण राज्यभरामध्ये आणि जगभरामध्ये सुरू आहे, म्हणजे देशभरामध्ये सुरू आहे. कारण की खूप महत्वाचा निर्णय खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यासाठी आणि ज्याच्यावरती खोटे गुन्हे दाखल होत आहेत अशा लोकांसाठी आणि सगळ्याच लोकांच्या माहितीसाठी हा खूप सुंदर निर्णय न्यायालयाने दिलेला आहे, जे की याच्यामुळे काय होणार आहे, खोट्या गुन्ह्यांवरती आळा बसणार आहे. असाच एक निर्णय लखनौ न्यायालयाने दिलेला आहे. खोटी ॲट्रॉसिटी आणि खोटा बलात्कार या गुन्हा दाखल केल्यामुळे, खोटा गुन्हा दाखल केल्यामुळे त्या महिलेला 7.5 वर्षाची शिक्षा सुनावलेली आहे. म्हणजे फिर्यादीने जिना बलात्काराचा गुन्हा दाखल केला होता आणि खोट्या ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला होता, तिलाच न्यायालयाने 7.5 वर्षाची शिक्षा सुनावलेली. हा एवढा महत्वाचा निर्णय. बघा, या निर्णया या कशा पद्धतीने निर्णय दिलेला आहे हे संपूर्ण चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्या लोकांना सुद्धा या निर्णयाची माहिती व्हायला पाहिजे. या दृष्टिकोनातून त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर चला आपण हा व्हिडिओ सुरू करूया. बघा, लखनौ न्यायालयाने एक निर्णय दिला. या निर्णयामध्ये एक महिला होती, त्या महिलेने काय केलं, तिच्यासोबत एक व्यक्तीचे प्रेमसंबंध होते. त्या प्रेम संबंधामध्ये त्यांचा काही वाद झाल्यामुळे, त्यांचे संबंध तुटल्यामुळे त्या महिलेने त्या व्यक्तीवरती खोटी ॲट्रॉसिटी आणि खोटा बलात्काराचा गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाला. याच्या सविस्तर बातमी लोकमतने दिलेली आहे. बघा, 14 जून 2021 ला, सॉरी 14 जून नाही नाही सॉरी जून 21 2025 ला लोकमतला ही बातमी आलेली छत्रपती संभाजीनगरच्या पेजला. खूप महत्वाची बातमी आहे, खूप महत्वाचा निर्णय. मी तुम्हाला ती बातमी काय आहे ही सविस्तर ती बातमी तुम्हाला याच्यामध्ये वाचून दाखवतो, म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये न्यायालयाने काय काय निरीक्षण नोंदवलेले, कशा पद्धतीनं हा गुन्हा घडला, कशा पद्धतीनं न्यायालयाने काय काय गोष्टी ग्राह्य धरल्या आणि कशा पद्धतीने त्या महिलेला खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा आणि खोटा बलात्काराचा गुन्हा दाखल केल्यामुळे 7.5 वर्षाची शिक्षा सुनावलेली आहे. बघा, त्याची हेडिंग असं आहे, बलात्कार ॲट्रॉसिटीचा खोटा गुन्हा, महिलेस 7.5 वर्षे शिक्षा. लखनौ न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय. लखनौ न्यायालयाच्या विशेष न्यायालयाने हा निर्णय दिलेला आहे. बघा, ती बातमी मी वाचतो. ती बातमी तुमच्या स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता किंवा तुमच्या स्क्रीनवरती सुद्धा तुम्ही वाचू शकता. बघा, लखनौच्या विशेष न्यायालयाने ऐतिहासिक निर्णयात एका 24 वर्षीय महिलेचा खोटा सामूहिक बलात्कार व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक सॉरी अत्याचार कायद्याअंतर्गत खोटा गुन्हा दाखल केल्याबद्दल 7.5 वर्षाची शिक्षा व 2,10,000 रुपयाचा दंडही ठोठवलेला आहे. रेखा आणि राजेशचे प्रेम संबंध होते. प्रकरण काय होतं बघा, रेखा आणि राजेशचे प्रेम संबंध होते. नात्यात कटुता आल्यानंतर रेखाने राजेश व त्याचा मित्र भूपेंद्र कुमार यांच्यावर सामूहिक बलात्कार व ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गंभीर आरोप करीत FIR दाखल केला. दोन्ही आरोपींना अटक होऊन ते 3 महिने तुरुंगात राहिले. म्हणजे खोटा गुन्हा होता तरी ते 3 महिने तुरुंगात राहिले. मात्र पोलिसांनी सखोल तपास करून न्यायालयात तक्रार खोटी असल्याचा अहवाल सादर केला. म्हणजे त्यांनी हे बी फायनल त्यांनी कोर्टामध्ये पाठवून दिली होती, कारण की हा गुन्हा खोटा आहे अशा आशयाचा अहवाल पोलिसांनी चार्जशीट सोबत कोर्टामध्ये पाठवून दिला. रेखाने पोलिसांच्या या अहवालाला विरोध केला. म्हणजे आरोपींना पोलिसांनी डिस्चार्ज करण्यासाठी आणि चार्जशीट क्लोज करण्यासाठी, ही केस क्लोज करण्यासाठी रिपोर्ट पाठवला, परंतु त्याच्यावर सुद्धा आक्षेप घेत या महिलेने काय केलेलं आहे, ह्या गुन्ह्याचा तपास होऊन हा गुन्ह्याचा निकाल आणि कोर्टामध्ये प्रकरण चालव अशा पद्धतीचा आक्षेप घेतला. मग आक्षेप घेतल्यानंतर काय झालं, खटला चालवण्यात आला. मग तिचा आक्षेप मान्य करून खटला न्यायालयामध्ये चालला व न्यायालयाने राजेश व भूपेंद्र यांची निर्दोष मुक्तता केलीच. उलट रेखा विरुद्ध भारतीय दंड संहिता कलम 182 लोकसेवकाला खोटी माहिती देणे, 182 जुनी IPC सांगतो, आता नवीन BNS जी सेक्शन असेल ती, व जुनी IPC section आहे 211 खोटा गुन्हा दाखल करणे, या दोन कलमामध्ये काय धरलं, दोषी धरलं, अंतर्गत दोषी ठरवले. लखनौच्या विशेष न्यायालयाने न्यायमूर्ती विवेकानंद शरण त्रिपाठी यांनी रेखाला 7.5 वर्षाचा तुरुंगवास व 2,10,000 रुपयाचा दंडाची शिक्षा दिली. रेखाने SC ST कायद्याअंतर्गत मिळवलेल्या मदत निधी परत वसूल करण्याचे आदेश कोर्टाने जिल्हाधिकारी यांना दिले. म्हणजे ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर फिर्यादी आहे, त्या फिर्यादीला समाज कल्याण मार्फत काही रक्कम मिळत असते, 1.5 लाख रुपयाच्या आसपास अशी रक्कम ती समाज कल्याणच्या माध्यमातून मिळत असते. ही रक्कम सुद्धा परत घेण्यासाठी जिल्हाधिकाऱ्याला आदेश न्यायालयाने केले. म्हणजे ही रक्कम सुद्धा वसूल त्याच्याकडून करण्यात आली, तिच्याकडून करण्यात आली. SC ST कायदा, पोक्सो व इतर संवेदनशील कायद्याचा गैरवापर केला तर जनतेचा कायद्यावरील विश्वास डळमळीत होईल. कायद्यांचा उपयोग सुडासाठी न करता संरक्षणासाठीच व्हायला हवा, असे न्यायालयाने म्हटले. तपास अधिकाऱ्यांच्या निष्पक्ष व दर्जेदार तपासाची न्यायालयाने प्रशंसा केली. अशा पद्धतीची बातमी आहे. न्यायालयाने एक निरीक्षण नोंदवलेलं आहे. ते निरीक्षण काय नोंदवलेलं आहे ते आपण वाचू. बघा, न्यायालयाने श्रीरामचरित मानसच्या लंका कांडातील एका दोह्याचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे न्यायाधीश महोदयांनी हा उल्लेख केलेला आहे. बघा, मानहानी झाली की मनुष्य जिवंत असूनही मृत समजला जातो. वाईट माणूस चालेल पण वाईट नाव नको, कारण अपकीर्तीची संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. अशा पद्धतीचा या दोह्याचा उल्लेख माननीय न्यायाधीशांनी त्यांच्या जजमेंटमध्ये केलेला आहे. म्हणजे माणसाचं नाव जर खराब झालं तर माणूस तो जिवंतपणे सुद्धा मृत समजला जातो. इतक्या वाईट पद्धतीने त्याला समाजामध्ये वागणूक मिळते. जर अशा पद्धतीचे जर गंभीर स्वरूपाचे गुन्हे जर खोटे गुन्हे जर दाखल होत असतील तर त्या माणसाचं संपूर्ण आयुष्य हे बर्बाद होऊ शकतं, हे न्यायालयाने या निकालामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. सध्या भारतामध्ये किंवा देशामध्ये किंवा राज्यामध्ये बघा, ॲट्रॉसिटीचे खोटे प्रकरण दाखल करायचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे. 100 ॲट्रॉसिटीचे गुन्हे जर दाखल झाले असतील तर त्याच्यापैकी 6 गुन्ह्यामध्ये शिक्षा लागते आणि 94 गुन्ह्यामध्ये निर्दोष सोडलं जातं. म्हणजे शिक्षा होण्याचं प्रमाण 6% आहे आणि निर्दोष होण्याचं प्रमाण 94%. म्हणजे या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये बहुतांश गुन्हे हे खोटे गुन्हे दाखल केले जातात आणि याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टीमुळे गुन्हे दाखल केले जातात किंवा राजकीय सुडापोटी किंवा शेतीच्या जमिनीच्या वादामध्ये असे खोटे गुन्हे सर्रासपणे दाखल केले जातात. याच्यावरती कुठेतरी आळा बसायला पाहिजे होता, आळा बसायला पाहिजे. याच्यावरती सुद्धा एक कायदा पाहिजे की खोटा गुन्हा दाखल केल्याच्या नंतर सुद्धा अशी शिक्षा होते. ही गोष्ट लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. याचं उत्तम उदाहरण लखनौच्या न्यायालयाने, विशेष न्यायालयाने घालून दिलेलं आहे की जर तुम्ही जर अशा पद्धतीने जर गंभीर स्वरूपाचे खोटे गुन्हे जर कोणावर दाखल करत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला शिक्षा होऊ शकते, तुम्हाला जेलमध्ये जावं लागू शकतं, तुम्हाला दंड भरावा लागू शकतो. अशा पद्धतीचा एक संदेश देशामध्ये या न्यायालयाने पाठवलेला आहे आणि ही अगदी चांगला निर्णय असं म्हणायला हरकत नाही, कारण की या निर्णयाने बऱ्याचशा लोकांना आळा बसेल. बरेचसे लोक आता खोटे गुन्हे दाखल करण्यापासून परावृत्त होतील आणि खोटे गुन्हे दाखल करायला भीतील, कारण की बऱ्याचशा लोकांवरती खोटे गुन्हे दाखल होतात, त्यांची हॅरेसमेंट होते, त्यांचा पैशाचा चोरडा होतो. असे लोकांच्या तोंडून आपण नेहमी ऐकतो की खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांवरती कारवाई का केली जात नाही, आमच्यावर जर खोटा गुन्हा दाखल केला असेल, आम्ही जर निर्दोष सुटलेला असेल आणि जर हा गुन्हा जर खोटा आहे सिद्ध झाला असेल तर फिर्यादीला शिक्षा का केली जात नाही, हा प्रश्न सर्रास प्रत्येक गुन्ह्यामध्ये विचारला जातो. ॲट्रॉसिटीच्या संदर्भामध्येच नाही तर फक्त बलात्कार असेल, बरेचशा गुन्ह्यामध्ये कुठलाही गुन्हा असेल असू द्या आणि कुठला व्यक्ती असू द्या, जर एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीवरती खोटा गुन्हा दाखल केला असेल आणि ते जर सिद्ध झालं असेल तर त्या फिर्यादीवर सुद्धा कारवाई होऊन त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होऊन त्याला सुद्धा शिक्षा व्हायला पाहिजे, अशा पद्धतीचं मत आतापर्यंत बऱ्याचशा लोकांनी मांडलेलं आहे. आणि हे त्याचं एक लखनौच्या न्यायालयाने उत्तम उदाहरण घालून दिलेलं आहे की जर तुम्ही असे खोटे गुन्हे दाखल केले तर तुमच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते, तुम्हाला सुद्धा जेलमध्ये जावायला लागू शकतं. आणि तुम्हाला जो काही ॲट्रॉसिटी मध्ये जो काही मदत म्हणून निधी मिळालेला आहे गुन्हा दाखल केल्यामुळं, तो समाज कल्याण मार्फत मिळालेला निधी तुमच्याकडून सर्वच्या सर्व वसूल केला जाऊ शकतो, अशा पद्धतीचं उदाहरण या न्यायालयाने घालून दिलेलं आहे. हा एक सगळ्यांसाठी खूप महत्वाचा निर्णय दिलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. याच्यामुळे जे काही खोटे गुन्हे दाखल करतात आणि जे काही खोटे गुन्हे दाखल करण्यास मदत करतात अशा लोकांना आता या निर्णयामुळे भीतीचं वातावरण तयार होईल आणि असे खोटे गुन्हे दाखल करणे थांबतील, याच उद्देशाने हा निर्णय न्यायालयाने दिलेला आहे. बघा, असे जर खोटे गुन्हे दाखल होत असतील, तुम्ही सुद्धा हे खोटे गुन्हे आहे याच्या संदर्भामध्ये तुम्ही सुद्धा पुढाकार घेतला पाहिजे, याच्यावरती कारवाई करण्यासाठी आणि न्यायालयाच्या निदर्शनात ही गोष्ट आणून दिली पाहिजे तुम्ही, जेणेकरून न्यायालय असे खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांना शिक्षा देईल, अशा पद्धतीचा तुम्ही प्रयत्न केले पाहिजे जर तुमच्यावर खोटा गुन्हा दाखल झालेला असेल तर म्हणतो मी. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून हीच माहिती सांगायची होती की जर खोटे गुन्हे दाखल कराल तर आता तुम्हाला सुद्धा जेलमध्ये जावं लागेल, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर काही दिसेल काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये तो प्रश्न तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.